नियंत्रणात येत आहे आणि जवळजवळ पंधरा अशा अग्निशामक दलाच्या गाड्या, दहा वॉटर टँक अशा आलेल्या इथं आहेत. मोठ्या प्रमाणात अग्निशामकचा जो प्रयत्न होता, त्यांनी आता ह्या क- जी कंपनीला इंडो अमोनियाची जी आग लागली होती ती कुठेतरी आवाक्यात आणण्याचा आता अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून केलेले आहेत. माझ्यासोबत आता अग्निशामक <coughs> दलाची ही जी पूर्ण टीम आहे, खरं तर हे त्यांचं कौशल्य आहे की त्यांनी जीवाची बाजी लावून हे सगळी आग आता विझवलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्यासोबत आता ऑफिसर्स आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत कशा प्रकारची आग होती आणि आता काय नियंत्रण कशा प्रकारे आलेले आहे.
आग केमिकलला पलीकडच्या कंपनीमध्ये केमिकल बनवतात, अलीकडच्या मध्ये कॅपॅसिटर बनवतात, त्याला आग लागलेली होती. आता आग कंट्रोलमध्ये आहे.
केमिकल मोठ्या प्रमाणात होतं का, जेणेकरून ब्लास्ट सारखा असा आवाज येत होता, काय नेमकं मटेरियल होतं आतलं?
केमिकलचे ड्रम वगैरे भरलेले असले तर त्याचा आवाज येत होता आणि त्याच्यामुळे ब्लास्ट सारखा आवाज येत होता.
साधारण किती तास लागले ही आग विझवायला?
अं, दीड ते दोन तास लागलेले आहेत. आता कुलिंग चालू आहे.
सुरक्षेच्या दृष्टिकोनाने कंपनीने काय दक्षता घेतली नाही असं वाटतं की काय, काय पाहाल का तुम्ही एक अधिकारी म्हणून?
नाही, आतमध्ये कंपनीमध्ये पाहायला पाहिजे सिस्टीम वगैरे लावले का काय आहे का, ते कशामुळे आग लागली त्याचं पण अं, चौकशी करावी लागेल. त्याच्यानंतरचा मूळ आग कशामुळे लागले ते सांगता येईल.
साधारण हा प्रोजेक्ट म्हणजे तो तुमच्या आता आग कुलिंग वगैरे होऊन अजून किती वेळ लागू शकतो सगळं?
कमीत कमी दीड दोन तास लागतील त्यांना. आणि कुलिंगचं काम चालू आहे. आतमध्ये मलबा पडल्यामुळे त्या तो मलबा हटवून त्याच्यामध्ये पाणी मारावं लागतंय, त्याच्यामुळे जास्त वेळ लागतो.
खरं तर महिला ऑफिसर सुद्धा इथं आहेत, आपण पाहू शकता की त्यांनी सुद्धा शर्थीचे प्रयत्न केलेले आहेत. अग्निशामक दल जवान आणि ही जी टीम आहे यांचं हे खरं कौशल्य आहे. आग आटोक्यात आलेले आहे. कुलिंग व्हायला फक्त आता एक ते दीड तासाचा अवधी आहे आणि एकंदरीत आता ही परिस्थिती नियंत्रणात आहे. किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.